माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखरदंड झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. ही तीच भूमी आहे जिथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपले प्राण सोडले. ही तीच माती आहे जिथे रक्ताचे पाट वाहिले, पण त्यातून स्वराज्याचा वटवृक्ष रुजला. हे tulapur, इंद्रायणी, भामा, भीमा या त्रिवेणी संगमाजवळ वसलेलं ही पावनभूमी, जिथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान इतिहासाच्या पानांमध्ये रक्ताने लिहिला गेला. तर आज आपण याच पावनभूमीचे दर्शन घेण्यासाठी निघालोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खूप स्पेशल होणार आहे, कारण की आज आपण चाललो आहे वढू तुळापूरला, जेथे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची समाधी आहे. सो आपण त्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी आज आपण चाललो आहे. खरं तर मित्रांनो, खूप दिवसापासून इच्छा होती की एकदा तरी समाधीचे दर्शन घ्यायचे आहेत. सो आज तो फायनली तो दिवस आलेला आहे आणि आम्ही चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. सो आज आपल्यासोबत असणार आहे माझा एक मित्र, तर तो तुषार. तर तो कोण आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेनच. सो ॲक्च्युली आम्हाला निघायचं होतं आठ वाजता आणि आत्ता वाजले पावणे नऊ. सो जास्त टाईमपास न करता आपण थेट निघूया वढू तुळापूरला. नाही, खरं तर मित्रांनो, तुम्ही जे पुढे व्हिडिओ बघणार आहे तर ते मी आधी शूट केलेलं होतं. माझा इंट्रो राहिला होता द्यायचा, म्हणून मी ते आत्ता देतोय, कारण की त्या दिवशी खूप घाई झाली होती आम्हाला, म्हणून मी माझा इंट्रो स्किप म्हणजे माझा इंट्रो राहिला होता, तर तुम्ही आत्ता दिला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. tulapur हे पवित्र ठिकाण पुण्यापासून सुमारे तीस किलोमीटर तर मुंबईपासून सुमारे एक दीडशे किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही गुगल मॅपच्या मदतीने इझिली पोहोचू शकता. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची एकूण दोन समाधी आहेत. एक आहे ती tulapur गावात, तर दुसरी आहे ती वढू गावात. वढू गाव हे तुळापूरपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, आपण येऊन पोहोचलोय आता tulapur गावात, तुळापूरला. मागं बघा आता ते तुला tulapur, आणि इथून आपल्याला पुढे जायचंय. इथं छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. सो आपल्यासोबत आज आहे तुषार. पुण्यापासून आम्ही अवघ्या पाऊण तासात तुळापूरला पोहोचलो. गाडी पार्क केली आणि महाराजांच्या समाधीस्थळाकडे निघालो. आत जात असतानाच सगळ्यात आधी आपल्याला मोठी कमान बघायला मिळाली. कमानीतून आत गेल्यावर उजवीकडे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचे बरेच पुतळे उभे आहेत. यामागचा कारण असा असावा की शंभूराजांचा नऊ वर्षाचा न थांबता न थकता सतत युद्ध असा पराक्रमी राजकीय प्रवास.
तर मित्रांनो, आता आपण आहोत महाराजांच्या स्मारकाजवळ. हे आहे महाराजांचं स्मारक. या ठिकाणी आता जरा बलिदान मास चालू आहे, म्हणून इथं खूप अशी गर्दी दिसते आपल्याला. सगळेजण दर्शनासाठी आलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासमोर कवी कलश यांची समाधी आहे. छत्रपती संभाजी महाराजांसोबत यातना सहन करत असलेल्या कवी कलश यांची हत्या याच ठिकाणी करण्यात आली होती. कवी कलश यांच्या समाधीस्थळाच्या बाजूला छत्रपती संभाजी महाराजांची पहिली समाधी आहे. महाराजांनी याच पवित्र ठिकाणी आपला अखेरचा श्वास घेतला होता. तब्बल नऊ वर्षाच्या वादळी कारकिर्दीत जगातला सर्वात बलाढ्य सत्ताधीश असणाऱ्या औरंगजेबाला घाम फोडणारा सह्याद्रीच्या नरसिंहाचा छावा याच ठिकाणी शांत झाला. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाने किमान एकदा तरी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतलेच पाहिजे. कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या मध्यभागी असलेलं हे प्राचीन Sangameshwar मंदिर. मित्रांनो, Sangameshwar मंदिराचा इतिहास देखील खूप प्राचीन आहे. इसवी सन सोळाशे तेहतीस साली शहाजी राजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याची नोंद आपल्याला इतिहासात आढळून येते. महाराजांच्या समाधीस्थळाच्या बाजूला इंद्रायणी, भामा आणि भीमा या तीन नद्यांचा trivenisangam आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचे दर्शन, समाधीचे दर्शन झालेले आहे आणि आता आपण आहोत अशा ठिकाणी जिथे तीन नदींचा संगम होतो. ते नदी म्हणजे याला trivenisangam असं म्हणतात. आणि ही जी तुम्ही मागं नदी बघत आहे माझ्या, ती आहे इंद्रायणी नदी. त्याच्या बाजूची नदी आहे ती आहे भामा नदी आणि पुढे दोघं जाऊन मिळून होते भीमा नदी. मित्रांनो, याच trivenisangam संगमच्या काठ्यावर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली होती आणि याच नदीच्या का नदीच्या काठावर महाराजांचे तुकडे करून फेकण्यात आले होते. मला सांगायला पण असं मन भरून येतोय किंवा वेदना सहन केल्या असेल त्या महाराजांनी चाळीस दिवस ते पण. हेच ते ठिकाण, हेच ते नदी ज्यांनी महाराजांचा पराक्रम बघितलेला आहे, महाराजांची वेदना बघितलेल्या आहेत आणि याच ठिकाणी महाराजांचे शरीराचे तुकडे करून इथं फेकण्यात आले होते. हेच ते ठिकाण. फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वदला छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबचा सरदार मुकर्रब खानाने Sangameshwar येथे कैद केले. Sangameshwar वरून महाराजांना प्रथमतः अहिल्यानगर जिल्ह्यात असलेल्या बहादूरगड म्हणजेच आत्ताचं dharmveergad या ठिकाणी आणण्यात आले.
धर्मवीरगडावर एकोणतीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना tulapur या ठिकाणी आणण्यात आले. अखेर चाळीस दिवसांनी महाराजांनी येथे देह ठेवला. खरं तर tulapur हे धर्मवीर गडापासून नव्वद किलोमीटर लांब आहे. तर तुमच्या मनात प्रश्न येत असेल की महाराजांना इतक्या लांब का आणण्यात आले? तर महाराजांना धर्मवीर गडावरून tulapurला आणण्याचं कारण म्हणजे tulapurला भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांचा trivenisangam आहे. आता संगमाची जागा म्हणजे हिंदूंसाठी पवित्र जागा, म्हणूनच औरंगजेबाने शंभूराजांच्या हत्येसाठी tulapur हे ठिकाण निवडले. मित्रांनो, हे आहे trivenisangam. छत्रपती संभाजी महाराजांनी चाळीस दिवस अनन्वित अत्याचार सहन केल्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबच्या आज्ञेवरून छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे याच त्रिवेणी संगमाच्या काठेवर फेकले गेले. औरंगजेबाने फरमान काढले की कोणीही शंभूराजांच्या देहाचे तुकड्यांना हात लावणार नाही. त्यामुळे इच्छा असूनही ते देहाचे तुकडे एकत्र करायची हिंमत कोणीही करत नव्हते. नदी काठावर धुणं धुण्यासाठी आलेल्या जनाबाईंनी नदीच्या काठेवर शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईसोबत गोविंद महार आणि वडू गावातील काही नागरिकांनी शंभूराजांच्या देहाचे तुकडे एकत्र केले. पण जेव्हा महाराजांच्या देहाला अग्नी देण्याची वेळ आली त्यावेळी औरंगजेबच्या भीतीने कोणीही समोर येत नव्हतं. त्याचवेळी तिथे असणाऱ्या गोविंद महार यांनी औरंगजेबाला न घाबरता गावाच्या शिवारातील आपली मालकी हक्काची जमीन शंभूराजांच्या अंत्यसंस्काराला दिली. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे दोन समाधी आहे. आपण जी एक समाधीचं दर्शन घेतले ती एक समाधी आणि दुसरी समाधी आहे वडू गावात. तर आपण आता वडू गावात जाऊ. इथून साधारणपणे आठ ते दहा किलोमीटर असेल साधारणपणे. तर आपण वडू गावात जाऊ, तिकडचे दर्शन घेऊ. tulapurला आल्यानंतर वडू बुद्रुकचे दर्शन झाल्याशिवाय तसं जाता येत नाही असं, कारण की ती एक मुख्य समाधी तिथं आहे. महाराजांना अग्नी त्या ठिकाणी देण्यात आली होती आणि इथे फक्त महाराजांच्या शरीराचे तुकडे भेटले होते. तर आता आपण जाऊया वडू बुद्रुकला. चला तर. छत्रपती संभाजी महाराजांच्या पहिल्या समाधीचे दर्शन घेऊन आम्ही वडू गावात असलेल्या महाराजांच्या दुसऱ्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी निघालो. तुळापूरपासून वडू गाव हे साधारणपणे आठ किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय वढू बुद्रुक या गावात. इथे महाराजांची दुसरी समाधी आहे आणि या ठिकाणी बघितलं असेल तर इथे महाराजांचं स्मारक, जो की आपण म्हणतो उभा स्मारक असतो महाराजांचं नेहमी. ही आहे महाराजांची दुसरी समाधी. महाराजांना याच ठिकाणी अग्नी देण्यात आली होती. महाराजांच्या समाधी स्थळाच्या बाजूला कवी कलश यांची देखील दुसरी समाधी आहे.
बघू शकता आता बलिदान मास चालू आहे, म्हणजे चाळीस दिवस दुखवटा पाळायचा असतो बलिदान मासमध्ये. तर आपली आवडती किंवा आपली आवडती वस्तू किंवा काही म्हणजे आपला बाप गेला तर आपण काय काय त्याग त्यागतो त्या टायमाला, तसं आपण इथे करू शकतो. काही काही जण मुंडन करतात, काही जण चप्पल चप्पल परिधान नाही करत, चप्पल सोडून चप्पल सोडतात चाळीस दिवस. काही जण आपले आवडते काहीतरी वस्तू सोडून टाकतात. तर म्हणणं असंच आहे की काहीतरी सोडलं पाहिजे, म्हणजे आपल्याला समजन, समज आपण चप्पल सोडले आणि आपण पुढे उन्हात गेलो तर आपले पाय भाजणार आणि आपल्याला त्या त्या टायमाला आपल्याला महाराजांची आठवण येणार, म्हणून तो चाळीस दिवस आपल्याला तो सोडावा लागतो सगळं. म्हणून हे बलिदान मास आपण साजरा करतो. साजरा नाही म्हणता येणार, पण तरी दुखवटा पाळतो. मित्रांनो, तुम्ही इथं आला ना तर इथं एक म्युझियम पण बघायला मिळतो आपल्याला. या ठिकाणी एक म्युझियम आहे, तर तिथे महाराजांचा थोडासा इतिहास दाखवलेला आहे, म्हणजे जास्त इतिहास नाही पण थोडासा इतिहास दाखवलेला आहे. तर तुम्ही आले तर इथं नक्की भेट द्या, खूप चांगल्या पद्धतीने समजून दिलेला आहे फोटोद्वारे. आणि तर मित्रांनो, आपले दोन्ही समाधीचे दर्शन झालेले आहेत आणि आपल्यासोबत तुषार पण होता. दोन्ही समाधीचे दर्शन झालेले आहेत. खरं तर खूप मन भरून आलं. तुषार, तुला कसं वाटलं, तुझी प्रतिक्रिया काही?
प्रतिक्रिया म्हणजे काय बोलावं महाराजांबद्दल, काय बोलावं. आपली काय म्हणते त्याला, पायाच्या धुळी, त्यांच्या पायाच्या धुळी इतकी पण अवकात नाही आपली, एवढंच समजलं. बाकी काय.
तुषार तर खरं समाधीकडेच भावूक झालता खूप. काय सांगू, खरंच भावूक भावूक क्षण आहे. महाराजांनी आपल्यासाठी एवढं काय केलं आणि आपण काहीच करत नाही त्यांच्यासाठी. खरं तर त्यांचा इतिहास सुद्धा आपल्याला माहीत नाही काही लोकांना. मी तिकडे बघितलं, त्या trivenisangam संगमाकडे एक ग्रुप होता, कुठून आला होता काय I don't know, but group होता. ते समाधी त्या संगमच्या जवळ तिथं आपल्या महाराजांना महाराजांचे पार्ट्स ते होते ते फेकलेले होते. तर तिकडं ते हसत होते जोरजोरात. म्हणजे लोकांना एवढं पण भान नसतो की पुढं काय करावं. पण आता काय करतो, शेवटी ज्याचा त्याला समजलं पाहिजे. तो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.